नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना आठव्या वेतन आयोगात किती पगार मिळणार, पे स्केलनुसार संभाव्य पगारवाढ जाणून घेऊया. 2025 वर्ष सरकारी कर्मचाऱ्यांसाठी विशेष फायद्याचं ठरत आहे, कारण की या वर्षात सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीसोबत आणखी एक मोठी भेट मिळणार आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी केंद्रातील सरकारकडून आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मंजुरी देण्यात आली आहे. खरे तर केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी 16 जानेवारी 2025 रोजी आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मान्यता देण्यात आली आहे. या नवीन वेतन आयोगाच्या अनुषंगाने आता आवश्यक कारवाईसुद्धा सुरू झाली आहे. प्रत्येक 10 वर्षांनी नवीन वेतन आयोग लागू होतो. यानुसार सध्याचा सातवा वेतन आयोग हा 31 डिसेंबर 2025 रोजी समाप्त होईल आणि त्यानंतर जानेवारी 2026पासून नव्या आठव्या वेतन आयोगाची अंमलबजावणी शक्य आहे. दरम्यान केंद्रीय कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर महाराष्ट्र राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांना देखील नवीन आठवा वेतन लागू होणार आहे. राज्य कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोगाचा लाभ उशिराने मिळणार आहे, पण याची अंमलबजावणी 1 जानेवारी 2026पासूनच होईल अशी शक्यता आहे. दरम्यान केंद्रीय कर्मचारी आणि महाराष्ट्र राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांच्या वेतनात सातव्या वेतन आयोगात फरक होता आणि आठव्या वेतन आयोगात देखील दोन्ही कर्मचाऱ्यांच्या वेतनात फरक राहणार आहे. सध्याच्या सातव्या वेतन आयोगानुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांचं किमान वेतन हे 18,000 रुपये इतकं आहे, तर राज्य कर्मचाऱ्यांचं किमान वेतन हे 15,000 रुपये इतकं आहे. त्याचवेळी केंद्रीय आणि राज्य कर्मचाऱ्यांना एकच फिटमेंट फॅक्टर म्हणजे 2.57 हा फिटमेंट फॅक्टर लागू होता. दरम्यान आता नव्या आठव्या वेतन आयोगात देखील केंद्रीय आणि राज्य कर्मचाऱ्यांना किमान वेतनात फरक राहणार आहे, पण फिटमेंट फॅक्टर दोन्ही कर्मचाऱ्यांना सारखेच राहतील. अशा परिस्थितीत महाराष्ट्र राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर किती पगारवाढ मिळणार हे पे स्केलनुसार संभाव्य वेतन किती असेल याचा आढावा बघूया. आठव्या वेतन आयोगात राज्य कर्मचाऱ्यांना पगार किती वाढणार? तर सातव्या वेतन आयोगात 2.57 हा फिटमेंट फॅक्टर लागू होता, पण आठव्या वेतन आयोगात हा फिटमेंट फॅक्टर 2.0 पट राहणार आहे. यातून लेवल 1च्या कर्मचाऱ्यांचा मूळ पगार 15,000 रुपयेवरून 30,000 रुपये इतका होणार आहे, तर लेवल 2च्या कर्मचाऱ्यांचा मूळ पगार 15,300वरून 30,600 इतका होणार आहे. लेवल 3च्या कर्मचाऱ्यांचा मूळ पगार 16,600वरून 33,200 होणार आहे. लेवल 4च्या कर्मचाऱ्यांचा मूळ पगार 17,100वरून 34,200 होणार आहे. लेवल 5च्या कर्मचाऱ्यांचा मूळ पगार 18,000वरून 36,000 होणार आहे. लेवल 6च्या कर्मचाऱ्यांचा मूळ पगार 19,900वरून 39,800 होणार आहे. लेवल 7च्या कर्मचाऱ्यांचा मूळ पगार 21,700वरून 45,400 होणार आहे. लेवल 4, 8, 9, 10, 11, 12, 13, 14 आणि 15च्या कर्मचाऱ्यांचा मूळ पगार अनुक्रमे 51,000, 52,800, 58,400, 60,200, 64,000, 64,000, 70,800, 77,200 आणि 83,600 रुपये इतका होईल. तथापि एक फक्त अंदाज आहे. प्रत्यक्षात आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीनंतरच राज्य कर्मचाऱ्यांचा पगार किती वाढणार हे निश्चित होणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.